मोबाईल शिल्पा मोबाईलवरच लागू माझी म्हणता काँग्रेसचा आवाज त्या सगळ्याच निवडणुकांमध्ये पक्षाला यश मिळवून दिल्याचं आणि तुम्ही माझी वाट पाहता त्या गरजाला मनापासून खरंच दिलगिरी आणि आभार मान धन्यवाद हे खरं चालू कर पहिल्यांदा मी पंढरीच्या या पंढरपूरला आले त्याबद्दल मी त्यांना वंदन करते खरं तर आगावण्यासारख्या गोष्टी होणं अतिशय निंदनीय आहे ही अतिशय खेदजनक गोष्ट आहे ह्या कधीच घडायला नको आहेत आणि अशा कुठल्याही चुकीच्या गोष्टीसाठी राष्ट्रवादी पक्ष कधीच बळ देणार नाही कधीच पाठीशी घालणार नाही कालच आमच्या प्रदेशाध्यक्षांनी याच्यावरती भाष्य केलेलं आहे त्यामुळे त्यांनी सगळी माहिती दिलेली आहे आपल्याला मला वाटतं याच्यावरती कालच आमच्या पक्षांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे त्यामुळे मला असं वाटतं की ते पुरे आहे पाच वर्ष चालू शकला नाही एकवीसशे रुपये कधी आहे ना असा प्रश्न वारंवारांनी सांगून सुद्धा ते म्हणतात खरं तर हा प्रश्न तुम्ही अजित दौराच विचारला पाहिजे कारण शेवटी या सगळ्याची तरतूद होती म्हणूनच ही योजना जाहीर केलेली आहे आणि ते पूर्ण करणार तसा अजितदादा वारंवार आपल्याला बोललेले आहेत आणि मला असं वाटतं की जे बोललेले आहेत ते पूर्ण करतात असं आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे खरं सांगायचं तर ह्या सगळ्या चर्चा आहेत आणि जे काही होईल ते आपण बघालच काय मत आहे पक्ष जो निर्णय घेईल त्याच्या मागे मी असणार आहे तुम्हाला माहिती आहे कारण शेवटी राजकारण आणि कुटुंब हे वेगळं असतं हे मी वारंवार आपल्याला सांगत आलेले आहे थँक्यू